श्री गुरुचरित्र कथासार अध्याय छत्तीसावा. परान्नदोष व ब्राह्मणांचा आचारधर्म. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना वंदन केले आणि म्हणाले, मुने, तुमचा जय जयकार असो. या दुर्धर भवसागरात तुम्हीच मला तारून नेणारे आहात. तुम्ही अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारे सूर्य आहात. तुम्ही मला गुरुतत्वाने ज्ञान दिलेत. गुरुतत्वाचे कार्य आणि सामर्थ्य नीट समजावून सांगितलेले, त्यामुळे मी धन्य झालो. आता श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी पुढे काय लीला केली ती सांगा. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरूंच्या वास्तव्याने गाणगापुराचे महात्म्य खूपच वाढले आहे. त्यांची सर्वदूर कीर्ती झाली. आता एक घटना सांगतो, त्यावरून आपण अन्नाबद्दल किती जागरूक असले पाहिजे याची तुम्हाला कल्पना येईल. त्यावेळी गाणगापुरात एक कर्मठ ब्राह्मण राहत असत. ते विरक्त, बहुश्रुत, वेदाभ्यासी, सदाचारी आणि निराभिमानी होते. ते नित्य कोरडी भिक्षा मागत आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करायचे. अतिथींना आदर सत्कार करायचे. ते कोणाकडेही भोजनास जात नसत. त्यांची पत्नी मात्र विरुद्ध स्वभावाचे, रागीट व लोभी होत्या. गाणगापुरात दरवर्षी कुठे ना कुठे समाराधना असायची. अधिक लोक सहस्रभोजनाचे आयोजन करायचे. तिथे जेवून संतुष्ट झालेले ब्राह्मण त्या पक्वान्नाच्या मेजवानीचे तोंड भरून कौतुक करायचे. त्या धनिकाच्या औदार्याची स्तुती करायचे. ते वर्णने त्या ब्राह्मणींनी मनोमन दुःखकष्टी व्हायच्या. त्या स्वतःच्याच नशिबाला दोष द्यायच्या. म्हणायच्या, काय हे दुर्भाग्य, आपल्याला स्वप्नात सुद्धा असे मिष्टान्न खायला मिळत नाही. या दरिद्री पतीशी लग्न केल्यापासून आपण कष्ट भोगत आलो आहोत. बाकीची विप्रमंडळी परिवारासह भोजनात जातात. त्यांच्या बायकांनी पूर्वजन्मी खरोखर काहीतरी पुण्य केलेले असावे. आपले पती दैवहीन आहेत आणि ते परान्नही घेत नाहीत. या त्यांच्या स्वभावामुळे आपली मात्र कुचंबना होते. अशा परिस्थितीत आपण काय करावे? आपल्याला कोणीतरी असे सुग्रास अन्न खायला मिळेल काय? एके दिवशी एक श्रीमंत ब्राह्मण पितृश्राद्ध करण्यासाठी गाणगापुरात आले होते. त्यासाठी त्यांनी अनेक ब्राह्मण दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते. तेव्हा त्या ब्राह्मणी आपल्या पतीला म्हणाल्या, अहो ऐकलं का? एका धनिक ब्राह्मणाने जेवणावळ घातली आहे. तेथील पंचपक्वान्नाचे भोजन करून लोक तृप्त होत आहेत. ते ब्राह्मण वस्त्रे आणि द्रव्य दक्षिणाही देत आहेत. आपण तिथे जायचे का? त्यामुळे एक दिवस तरी आपले चांगले अन्न खायला मिळेल. मलाही अपूर्व असे मिष्टान्न सेवन करावे लाग अशी इच्छा झाली आहे. म्हणून तुम्हाला यायचे असेल तर कृपा करून मला तरी जाऊ द्या. त्या विद्वान वर्याच्या त्याच्या वागणे योग्य वाटत नव्हते, पण त्याचे मनही मोडवत नव्हते. म्हणून त्यांनी त्यांना तिथे जाण्याची परवानगी दिली. ते आनंदाने भोजनावळीच्या ठिकाणी गेले. तेव्हा ते धनिक ब्राह्मण गृहस्थ त्यांना म्हणाले, बाई, मी दाम्पत्य भोजन घातले आहे, म्हणून तुम्ही एकट्या येऊ नका. तुमच्या पतींनाही घेऊन या. ते ऐकून त्या खिन्न झाल्या. आपले पती परान्न घेत नाहीत म्हणून आपल्याला हे चांगल्या अन्नापासून वंचित राहावे लागते.
याचे त्यांना मनस्वी दुःख झाले होते. काय करावे त्यांना मोठा प्रश्न पडला. मग त्या श्रीगुरूंच्या आश्रमात गेल्या. त्यांना आपली व्यथा सांगितली व म्हणाल्या, स्वामी, माझे पती माझे ऐकणार नाहीत, पण तुम्ही समजावलं तर ऐकतील. कृपा करून त्यांना समजवा. त्यांचे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले. त्यांनी त्यांच्या पतींना बोलावून घेतले व म्हणाले, अहो, तुमची पत्नी मिष्टान्न भोजन करण्याची वासना झाली आहे. त्यांची इच्छा पूर्ण करा. त्यांचे मन व्यथित होऊ नये म्हणून तुम्ही जेवणावळीत जेवायला जा. ब्राह्मण म्हणाले, गुरुदेव, मी परान्न घेत नाही, पण गुरुवचनाची अवज्ञा करणारा घोर नरकात पडतो म्हणून केवळ तुमची आज्ञा पाळण्यासाठी मी तिथे जेवीन. श्री गुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य जेवणावळीत गेले. तिथे पंक्तीमध्ये जेवत असताना ब्राह्मणींना मनोमन आनंद होत होता. पण तेवढ्यात त्यांना आपल्या ताटात तोंड घालून सूक्ष्म देहाने कुत्रे व डुकरे हे अन्न खात आहेत असे विलक्षण दुसरे दृश्य दिसले. ते पाहून त्यांना किळस वाटली. त्या अन्न टाकून उठल्या. सर्वांनी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिले. तेव्हा त्यांनी आपण काय पाहिले ते सांगितले. त्या पतींना म्हणाल्या, नाथ, मला क्षमा करा. मी तुम्हाला इथे आणायलाच नको होते, कारण माझ्यासोबत तुम्हीही श्वानसुकराचे उष्टान्न खात आहात असे मला दिसले. त्यानंतर ती दोघे श्रीगुरुपाशी आली. त्यांना वंदन केले. ब्राह्मणीने भोजन समय त्यांना जे दृश्य दिसले त्याबद्दल सांगितले. ते ऐकून श्रीगुरु म्हणाले, बाई, आपले पती परान्न घेत नाहीत म्हणून तुम्ही त्यांना नेहमी दोष देतात होतात, पण परान्न घेणे योग्य नाही हे आता तरी तुमच्या लक्षात आले असेल. ब्राह्मणींना कृतकर्माचा पश्चाताप झाला होता आणि व्रतभंगाचा दोष घडला म्हणून ते ब्राह्मणही चिंतामग्न झाले होते. ते आपल्या पतीच्या दूषणे देत होते आणि श्रीगुरूंनी त्यांची ही समजूत काढली. म्हणाले, अहो, तुम्ही पत्नीची इच्छा पुरवण्यासाठी तिथे गेले होतात म्हणून तुम्हाला दोष लागत नाही. तसे पाहता जे झाले ते बरेच झाले, कारण आता तुमच्या पत्नी तुमच्या आज्ञेत राहतील. या परान्नाचे नावही काढणार नाहीत. परान्न न घेण्याचा तुमचा संकल्प अगदी स्तुत्य आहे, पण पितृकार्य, देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाहीत म्हणून कोणी गृहस्थ चिंतामग्न असेल तर मात्र अडून राहू नका, तिथे जेवायला जा. त्यामुळे धर्मकार्याला सहाय्यभूत होण्याचे पुण्य लाभेल. तुम्ही तिथे गेला नाही तर मात्र दोष घडेल. हे ऐकून त्या ब्राह्मणांचे समाधान झाले. ते म्हणाले, स्वामी, आम्ही कोणाकडे अन्न घ्यावे आणि कोणाकडे घेऊ नये याविषयी काही सांगा. श्री गुरु म्हणाले, आपले गुरु, शिष्य, विद्वान, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, भावंडे, साधुवृत्तीचे असणारे सज्जन गृहस्थ यांच्या घरी अन्न सेवन करावे. कोणी ब्राह्मणां वाचून अडला असेल तर त्याच्या घरी जेवावे. गायत्रीचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो. आता कोणाकडे अन्न घेऊ नये याविषयी सांगतो. स्मृतिचंद्रिका ग्रंथात याची सविस्तर माहिती दिलेली आहे. ती अशी: माता पित्यांकडून कामे करून घेणारा, स्त्रीपुत्राचे हाल करणारा, धनलोभी, गर्विष्ठ, चित्रकार, शस्त्र बाळगणारा, मल्ल, ब्राह्मण, वीणावादक, दहीकृत, याच कृतीचा आत्मस्तुती करणारा, परनिंदा करणारा, दुराचारी, शिष्याचा गुरु, क्रोधी ब्राह्मण, कृपण, दारिद्री, व्यभिचारी, दुराचारी, दांभिक, पती आणि मुलाबाळांना टाकून एकटी राहणारी स्त्री, स्त्रीच्या अधीन असलेला गृहस्थ, सोनारकाम करणारा ब्राह्मण, दुष्ट राजगृही सेवा करणारा लोहार, सुतार, परीट, मद्यपी, जारासमवेत राहणारी स्त्री, चोर, द्वारपाल, कपटी, पतीकडून द्रव्य घेऊन त्याला शिकवणारा ब्राह्मण, अश्वविक्रय करणारा, अभक्त, जुगारी, निष्ठुर, स्नानाशिवाय भोजन करणारा, संध्या न करणारा, दान न देणारा, पितृश्राद्ध न करणारा, ढोंगी, द्रव्य घेऊन जप करणारा, केलेला उपकार बोलून दाखवणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, अनितीने वागणारा, पक्षपाती, स्वधर्माचरण न करणारा, कुलपरंपरा मोडणारा, द्वेष करणारा, माता पिता गुरु यांची निंदा करणारा, हिंसक वृत्तीचा, आशाळभूत, दान देणारा, विरोध करणारा, ब्राह्मणांचा सन्मान न करणारा, अनिपुत्रिक, घरच्या अन्नाला नावे ठेवून परान्नाची स्तुती करणारा, दुसरीकडे जेवण व स्वतःच्या घरी पंचमहायज्ञ न करणारा, स्वयंपाकी, अपंग व परगृही राहणारा अशा लोकांकडे अन्न ग्रहण करू नये. त्यामुळे अन्न घेणाऱ्याचे सर्व पुण्य यजमानाला मिळते आणि यजमानाचे दोष अन्न घेणाऱ्याला लागतात. म्हणून परान्न ग्रहण करताना सूक्ष्म विचार करावा लागतो. परान्न न घेणे हेच योग्य. भूदान, गोदान, सर्व सुवर्णदान, अश्व, गज, रत्नादी दान घेतल्याने दोष लागत नाहीत. पण निषिद्ध कर्मे करणाऱ्याकडे अन्न घेतल्याने दोष मात्र लागतो. परगृही वास करू नये, परनारीशी संग करू नये. या गोष्टी अधोगतीला कारणीभूत होतात. अमावास्येला परान्न घेतल्याने महा महिनाभराचे पुण्य नष्ट होते. मात्र आमंत्रण आल्याशिवाय भोजनास जाऊ नये. कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या सासरी जेवू नये. सूर्यग्रहण व चंद्रग्रहण या काळात अन्न सेवन करू नये. सोयरा व सुतक असेल ते जेवू नये. अशा प्रकारे ब्राह्मणांनी आपला आचारधर्म पाळावा तर देवही त्यांना वश होतील. त्यांना अष्टमहासिद्धी प्राप्त होतील. त्यांच्या घरी साक्षात कामधेनू वास करेल. पण त्यांनी आचारधर्म सोडल्यामुळे त्यांना दरिद्रता आलेले आहे. तेव्हा हे ब्राह्मण म्हणाले, गुरुदेव, तुम्ही कृपेचे सागर आहात. आम्हा भक्तांना आधार आहात. आमच्यावर कृपा करा. आम्हाला ब्राह्मणांचे आचरण कसे करावे याविषयी काही सांगा. त्यावर श्रीगुरु म्हणाले, पूर्वी नैमिषारण्यात अनेक ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांना पराशर ऋषींनी ब्राह्मणांचा आचारधर्म नीट समजावून सांगितला होता. तो असा: पहाटेच उठावे, आपल्या गुरुचे स्मरण करावे, ब्रह्म विष्णू महेशांचे ध्यान करावे, सूर्यनारायणासह नवग्रहाचे स्मरण करावे, सनकादिकाचे स्मरण करावे, नारद, तुंबर, सिद्धपुरुष, योगीजन, सप्तर्षी, सप्तसागर, सप्तद्वीपे, सप्तभुवने, सप्त पितृदेवता व इष्टदेवतांचे स्मरण करावे. प्राप्त स्मरणाने श्लोक म्हणावे. मग उठावे, लघुशंका, शौच, दंतधावना, करावे. हातपाय धुवावे, आमंचन करावे. स्नानापूर्वी, स्नानानंतर, निजण्यापूर्वी, उठल्यानंतर, भोजनापूर्वी व भोजनानंतर, जांभई वा शिंक आल्यावर, लघुशंका व शौच केल्यावर, काही वाईट दृष्टीस पडल्यास अथवा वात सरल्यावर आमंचन करावे. आचमन हे खाली बसून व्यवस्थित चित्ताने करावे. आचमनासाठी जवळ पाणी नसेल तर आपले डोळे व कान त्यांना हाताने स्पर्श करावा, कारण ब्राह्मणाच्या उजव्या हात कानाजवळ अग्नी, वायू, उपदेवता, चंद्र, सूर्य, चंद्र, इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्मरूपाने असतात. शौचासाठी नैऋत्य दिशेत जावे. डोक्यावर आच्छादन अर्थात उपरणे घ्यावे. जानवे उजव्या कानात अडकावे. मान खाली घालून बसावे. दिवसा उत्तरेकडे व रात्री दक्षिणेकडे तोंड करून बो बसावे. बोलू नये. इतर इकडे तिकडे पाहू नये. त्यावेळी सूर्य, चंद्र, नक्षत्रे, नदी, आकाश, स्त्रिया व पुरुष यांच्याकडे पाहू नये. मोकळ्या जमिनी, हिरव्या गवतावर वा पानावर शौचासाठी बसू नये. सुकलेल्या पालापाचोळ्यावर बसावे. उम्याने लघुशंका करू नये. शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपाप धर्म म्हणून मृत्तिकेचा स्वच्छ करावी. मृत्तिकेनेच हस्तादिक स्वच्छ करावे. मग श्रीगुरूंनी स्वच्छतेसाठी लागणारी माती कोणत्या स्थानावरून आणावी, कोणत्या स्थानावरून आणू नये, या मातीचा कसा उपयोग करावा हे सांगितले. त्यानंतर श्रीगुरूंनी व्यवहारातील स्वच्छता कशी राखावी, आचमन कसे करावे, ब्राह्मणाच्या उजव्या हात तळहातावर कोणी तीर्थे असतात, भगवान विष्णूच्या चोवीस नावांना केव्हा उपचार करावा, दंतधावनासाठी कोणत्या वनस्पतीच्या शाखा वापराव्यात, स्नानाचे काय महत्त्व आहे, स्नानाचे प्रकार कोणते, त्यांचे स्नानफळ काय, स्नान केव्हा करावे, कुठे करावे, कसे करावे, स्नान करताना कोणते मंत्र म्हणावेत, नित्य कोणती वस्त्रे नेसावीत, भस्म, चंदन इत्यादी कसे लावावे, अवयवांना भस्म लावताना कोणत्या कृष्ण नामाचा उच्चार करावा, दर्भांचे किती प्रकार आहेत, यांचे महत्त्व काय आहे, अंगठ्या कोणत्या आहेत, त्या को केव्हा धारण कराव्यात, संध्या कशी करावी, संध्येचे मंत्र आणि विधान कसे आहे, मार्जन कसे करावे, अर्घ्य का द्यावे, या सर्व मुद्द्यावर संग्रम विवे विवेचन केले. त्यानंतर जप, जपासाठी वापरायचे आसन, जपाची वेळ, गायत्रीचे स्वरूप, गायत्री मंत्र जपाचा विधी, गायत्रीचे प्रकार, गायत्री मंत्राचे महात्म्य, ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, तर्पण या सर्व गोष्टीची समग्र माहिती सांगितली. त्या अनुषंगाने सदाचारी ब्राह्मणांचे आदर्श आचरण कसे असावे हे देखील सांगितले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.